नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात राज्यातील चौतीस जिल्ह्याचा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप केला जाणार आहे हे अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हेक्टरी किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून जमा होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये राज्यातील चौतीस जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पालघर जिल्हा आहे, नांदेड, याचबरोबर ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या राज्यातील चौतीस जिल्ह्याचा एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. कारण की खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा व्हायचा राहिलेला होता आणि राज्यातील जवळपास या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसचा गेल्या वर्षीचा पीक विमा जमा होणार आहे. हेक्टरी पाच हजार पाचशे रुपयापासून ते जवळपास चौतीस हजार रुपयेपर्यंत हेक्टरी हे रक्कम जमा होणार आहे. कारण की मित्रांनो, जे काही गे गेले वर्षी जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आलेली होती, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्व पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या महसूल मंडळामध्ये जमा होणार आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळे आहेत, नंदुरबार जिल्ह्यातील तेरा, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट, अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद, पुणे जिल्ह्यातील चाळीस, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील पंच सेहेचाळीस, सातारा जिल्ह्यातील पं पासष्ट महसूल मंडळे, सांगली जिल्ह्यातील छत्तीस, कोल्हापूर जिल्ह्यातील बारा, छत्रपती संभाजीनगर एकावन्न महसूल मंडळे, जालना जिल्हा बेचाळीस, बीड जिल्हा चोपन्न, लातूर जिल्हा साठ, धाराशिव जिल्हा तीस महसूल मंडळामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचं खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विम्याचं वितरण हे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून केलं जाणार आहे. नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे, परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस, हिंगोलीमधील एकोणतीस, बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळ, अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस, वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळ, यवतमाळ जिल्ह्यातील चोवीस, वर्धा जिल्ह्यातील बारा, नागपूर जिल्ह्यातील अकरा, भंडारा जिल्ह्यातील पाच, चंद्रपूर जिल्ह्यातील तीन व गडचिरोली जिल्ह्यातील पाच महसूल मंडळामध्ये हे उर्वरित खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, युनायटेड इंडिया या विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त Bajaj Allianz, H D F C व I C I C I या चारही विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची विमा कंपनी म्हणजेच ए I C भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जळगाव, बुलढाणा, नंदुरबार, यवतमाळ, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, धाराशिव, लातूर, वाशिम व सोलापूर या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम वितरण होणार आहे. जवळपास या ए I C म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम याच महिन्यामध्ये या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पिकण्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून दिली आहे. एकंदरीत मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांची जी काही लढाई होती, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा निकाल जे काही निकाल होता हे शेतकऱ्यांच्या बाजूने लागला आणि विमा कंपनीला न्यायालयाने न्यायालयाने आदेश दिले की शेतकऱ्यांना खात्यावरती विमा जमा करा. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील विमा कंपनीच्या माध्यमातून दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा विमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पीक विमा हा जो आहे हो हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे आणि भारतीय कृषी विमा कंपनीकडून सोयाबीन, कापूस या पिकासाठी या जिल्ह्यामध्ये हेक्टरी अठरा हजार रुपये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त बुलढाणा असेल, नंदुरबार असेल, सातारा असेल या सर्व जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण बाकी होता आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.